लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
गाड्यांची चालली लगभग स्लॅब भरायला. बघा वर स्लॅब भरते या. आता मी आलोय गुरं घेऊन, तर चालला त्यांचा स्लॅब. म्हणलं जा दावा आपल्या युट्यूब फॅमिलीला. एक आलं बघा वर घेतलं लगेच खाली का टाकलंय. थोडासा राहिला स्लॅब ही करायचा. तर ही लई डेंजर काम असतं या, कष्टाचं काम असतं बघा. गडी कुठनं वर चढालाय बघायला. हे बघा गोरं बघते ते आमचे माग. तर सहा साडेसहा वाजले ते. एकदम बघा कसं गाव दिसते आमचं. चल. आणि त्या इंजन इंजनचा आवाज किती येतोय बघा की फडफड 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 फड. दुसरा एक आमच्या इथं बंगला चालू म्हणजे चाललंय हो, काही घर उचकाटलेलं दिसतंय मंदिराच्या तिथं. तर ते बी होणार आहे काम बंगल्याचं. हे बघा काय कशी आली बघा यारीवर, इंजन लोडवर येते. खाली उतरवते त्यामुळं मोबाईल हलतोय बघा खाली आला. तिथंच वत्त्यात त्यामुळं उशीर लागत नाही. एक देतात दणादण, एक जण आहे करायला. मी लय लांब आहे, जवळच आहे. आज अण्णा म्हणतो गुर सहा वाजवल्या. आमचा पिलू बघतेत का शेरड. पेरू ए पेरू ए गडे बघा वडतोय कसा लेवल काढायला. एक चिळतोय. आणि हे आम्ही निघालोय घरी बघा. ए, चल सुंदर पेरू पेरू बघा हा हा कसा खेळलाय त्याचा. बघा पळाला गेली खाली. चल.
तर आत्ताच बघा आलोय खाली गोरं घेऊन. तर ते स्लॅबच चाललेलं आमच्या इथं जवळचा जवळच आहे बघा, आणि आमच्या मामाचाच बंगला आहे. हे बघा चाललंय. हे आबा गुरं बांधतो तर गेलं तर मी अजून गुरं घेऊनच येतोय खाली. तर बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.